नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात झालेल्या राजकीय वादावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांवर तीव्र टीका केली आहे. संमेलनाच्या व्यासपीठावर राजकीय चिखलफेक झाली असून त्यास शरद पवार जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तुमच्यावर चिखलफेक होते तेव्हा आम्ही उभे राहतो, मग उद्धव ठाकरेंवर आरोप होत असताना शरद पवार गप्प का आहे, असा सवाल राऊत यांनी उपस्थित केलाय. दरम्यान शिंदे सेनेच्या नेत्या व विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचे असा आरोप केल्याने वाद अधिकच चिघळलाय. राऊत यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया देत गोऱ्हे यांना निर्लज्ज व भ्रष्ट असे संबोधले. तसेच साहित्य महामंडळाने सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानावर खंडणी घेत असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. राऊतांच्या टीकेनंतर राजकीय वातावरण अधिक तापलं असून साहित्य संमेलनात राजकारणाचे पडसाद उमटल्याने मोठ्या चर्चेला उधाण आलंय. संमेलनाचे व्यासपीठ वादाच्या भोवऱ्यात अडकले असून राजकीय नेत्यांकडून परस्पर आरोप प्रत्यारोप सुरू आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.